नमस्कार, मी प्राध्यापक रविंद्र मयुरे. आज आपण कलियुगाबद्दल माहिती घेणार आहोत. आता कलियुग म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर जे चित्र उभं राहतं ते म्हणजे सगळ्या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये पापाचं राज्य. कारण आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे आतापर्यंत 4 युग झालेत. त्यातलं पहिलं युग म्हणजे सतयुग, दुसरं युग म्हणजे त्रेतायुग, तिसरं युग म्हणजे द्वापर युग आणि चौथं युग की ज्या युगामध्ये आपण आता राहतोय ते युग म्हणजे कलियुग. बघा, सुरुवातीला जेव्हा सतयुगाची सुरुवात झाली तर सतयुगामध्ये सर्व लोक जे धर्मानुसार वागणारे, पुण्य करणारे असे होते. म्हणजे साधारणतः त्या काळामध्ये कसल्याही प्रकारे पापी लोक त्या राज्यामध्ये किंवा त्या समाजामध्ये नव्हते. सगळे धर्माने, पुण्याने, कर्माने पुण्य करणारे अशा प्रकारचे लोक होते की ज्यांचा देवावरती विश्वास होता. आणि साधारणतः त्या काळामध्ये देवाला देखील पाहिजे त्या प्रमाणामध्ये अवतार घ्यावे लागले नाही. अवतार झालेत पण तेवढ्यापुरते काही प्रमाणामध्ये. त्यामध्ये प्रामुख्याने बघितलं आपण तर मत्स्य अवतार, त्यानंतर कूर्म अवतार, वराह अवतार, त्यानंतर नरसिंहाचा अवतार, एवढे अवतार सतयुगामध्ये झालेत. आणि विशेषतः या काळामध्ये लोक फार सुखी होते, कारण धर्माचे 4 पाय होते आणि 4 पाय पण मजबूत असल्यामुळं धर्म हा त्या ठिकाणी स्थिर होता असं सांगण्यात येतं. त्याच्यानंतर विशेषतः आपण जर विचार केला तर त्या काळामध्ये राजा हरिश्चंद्र यांचा पण जन्म झालेला आहे आणि ते किती सत्यवादी होते हे तुम्हालाही माहिती आहे की ज्याही ठिकाणी सत्याचा विषय निघाला त्या ठिकाणी राजा हरिश्चंद्राचं नाव आल्याशिवाय राहत नाही. कारण त्यांनी स्वप्नामध्ये विश्वामित्राला आपलं राज्य दिलं होतं आणि ते वचन पूर्ण करण्यासाठी त्यांनी चांडाळाचं देखील काम केलंय हे आपल्याला माहीत आहे. अशा प्रकारे हे सतयुग होतं. सतयुग झाल्यानंतर त्रेतायुग. त्रेतायुगामध्ये वामन अवतार झाला आणि त्यानंतर प्रभू श्रीरामचंद्र यांनी त्या काळामध्ये अवतार घेतला. आणि विशेषतः त्या काळामध्ये 25% लोक हे पापी होते आणि 75% लोक हे पुण्यवान होते, कर्माने पुण्य करणारे होते. तरी देखील या 25% लोकांचा नाश करण्यासाठी मर्यादामध्ये राहून रामांनी त्या ठिकाणी रावण, कुंभकर्ण, त्यानंतर तारका राक्षसीन, त्यानंतर मारीच, शूर्पणखा अशा विविध प्रकारच्या राक्षसांचा नाश केला आणि विशेषतः आपल्या धर्माला परत स्थैर्य प्राप्त करून दिलं. त्याच्यानंतर द्वापर युगाला सुरुवात झाली आणि द्वापर युगामध्ये थोडंसं पापाचं प्रमाण वाढलं, म्हणजे विशेषतः 50% लोक पापी झाले आणि 50% लोक हे पुण्यवान होते, कर्माने पुण्य करणारे होते. पण या 50% लोकांनी त्या काळामध्ये मद्य पिणे, जुगार खेळणे अशा विविध प्रकारचे कामं करायला सुरुवात केली आणि पूर्ण पुण्यवान लोकांना त्रस्त केलं. म्हणून या लोकांच्या त्रासातून मुक्त करण्यासाठी श्रीकृष्णांनी त्या काळामध्ये जन्म घेतला आणि सगळ्यांचा नाश केला. अशा प्रकारे द्वापर युगामध्ये फक्त धर्माचे 2 पाय राहिले होते. मी सांगितल्याप्रमाणे सतयुगामध्ये 4 होते, त्रेतायुगामध्ये 3 पाय राहिले आणि द्वापर युगामध्ये 2. आणि त्याच्यानंतर द्वापर युगाचा अंत होता होता त्या काळामध्ये युधिष्ठिरांनी पूर्ण त्यावेळेस पांडवांनी या दुर्योधन आणि कौरवांचा त्या ठिकाणी पराभव केला आणि साधारणतः 36 वर्ष युधिष्ठिराने त्या ठिकाणी राज्य केलं. आणि ते राज्य संपल्यानंतर म्हणजे राज्य संपून त्यांनी संन्यास आश्रम स्वीकारला. कारण जुन्या काळामध्ये व्यक्ती ह्या चार विभागामध्ये आपल्या पूर्ण आयुष्याला विभागत होता. त्यामध्ये प्रामुख्याने धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. धर्म म्हणजे सुरुवातीचे 25 वर्ष एका गुरुकुलमध्ये राहायचं आणि त्या ठिकाणी शिक्षण घ्यायचं. त्यानंतर अर्थ, अर्थ म्हणजे काय, पुढचे 25 वर्ष म्हणजे वयाच्या 25 पासून 50 वर्षापर्यंत त्याने गृहस्थाश्रम स्वीकारायचा आणि अर्थ म्हणजे पैसा कमवायचा. त्याच्यानंतर पुढचे 25 वर्ष म्हणजे वानप्रस्थाश्रम, त्या ठिकाणी काम म्हणजे आपले काम पूर्ण करून त्या ठिकाणी विविध प्रकारे पैसा कमवून आपल्या मुलं बाळांना व्यवस्थित संसाराला लावायचं. आणि शेवटचे जे 25 वर्ष आहे तो म्हणजे संन्यास आश्रम, म्हणजे संन्यास स्वीकारायचा, आपल्याजवळ आहे ते सगळं त्याग करायचा आणि एखाद्या जंगलामध्ये वनामध्ये जायचं. अशा प्रकारे हे पांडव देखील संन्यास आश्रम स्वीकारून त्या ठिकाणी गेले. आणि जाताना त्यांनी अर्जुनाचा जो नातू होता परीक्षित याला राजा केलं आणि ते वनामध्ये गेले. वनामध्ये गेल्यानंतर ते एका ठिकाणी राहत असताना त्या ठिकाणी द्रौपदी, भीम, अर्जुन सगळे पांडव वगैरे त्या ठिकाणी राहत होते. तर शनिदेवांनी त्यांना येणारा कलियुग कसं असेल हे दाखवण्यासाठी त्या ठिकाणी एक मोठा महाल तयार केला. मग तो महाल एवढा आकर्षित होता की त्या ठिकाणी आकर्षित करत होता की त्या ठिकाणी भीम, अर्जुन, सहदेव, नकुल सगळे त्याकडे आकर्षिले गेले. म्हणून भीम त्या ठिकाणी गेला. भीम त्या ठिकाणी गेल्यानंतर शनिदेवाने एका रक्षकाचं रूप घेतलं होतं. त्यावेळेस त्यांनी शनिदेवाला विचारलं की म्हणे मला हा महाल बघायचा आहे. त्यावेळेस शनिदेवाने त्यांना सांगितलं तुम्हाला महाल बघता येईल पण माझ्या दोन अटी आहे. पहिली अट अशी आहे की तुम्हाला एकाच दिशेला जाता येईल, म्हणजे या ठिकाणी एक पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण अशा चार दिशा आहे. त्या चार दिशापैकी एकाच दिशेला तुम्हाला जाता येईल. आणि दुसरी अट अशी आहे की तुम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्ही जे काही बघणार आहात ते बघितल्यानंतर त्याचं मला सविस्तर वर्णन करायचं, ते नेमकं काय आहे ते मला सांगायचं, आणि ते जर तुम्ही सांगू शकले नाही तर मी तुम्हाला कैद करील. अशा ह्या दोन अटी होत्या. भीमाने ते मान्य केलं आणि भीम पूर्व दिशेला गेले. पूर्व दिशेला गेल्यानंतर भीमाने त्या ठिकाणी बघितलं की त्या ठिकाणी भरपूर प्रमाणात झाडं होते, फळं आलेले झाडं होते आणि बाजूला विहिरी होत्या. आणि विशेषतः काय होती की त्या ठिकाणी एक मोठी विहीर होती आणि बाजूला 3-4 लहान्या विहिरी होत्या. काय व्हायचं, मोठ्या विहिरीमध्ये पाणी असं उफळून यायचं आणि त्यावेळेस बाकीच्या 3 किंवा 4 विहिरी पूर्ण भरून जायच्या. पण ज्यावेळेस त्या 3 ते 4 लहान लहान विहिरीमध्ये पाणी उफळून यायचं, ती मोठी विहीर भरतच नव्हती, ती अर्धीच राहायची. भीमाला ते काही कळलं नाही आणि भीम परत आले. कोणाकडे? शनिदेवाकडे, ते रक्षक म्हणून त्या ठिकाणी. त्यावेळेस रक्षकांनी त्यांना विचारलं तुम्ही काय बघितलं, मला सविस्तर वर्णन द्या. त्यावेळेस ते भीम सांगू शकले नाही, म्हणून त्यांनी भीमाला कैद केलं. त्याच्यानंतर अर्जुन आला. अर्जुन आल्यानंतर अर्जुन म्हणे मला हे बघायचंय. त्यांनी सांगितलं तुम्ही पश्चिम दिशेला जा. म्हणून अर्जुन पश्चिम दिशेला गेला. पश्चिम दिशेला गेल्यानंतर अर्जुनाने बघितलं त्या ठिकाणी भरपूर शेत होते आणि विशेषतः एका शेतामध्ये बाजरा पेरलेली होती तरी त्या ठिकाणी मक्का आली होती, आणि एका ठिकाणी मक्का पेरलेली होती त्या ठिकाणी बाजरी आलेली होती.
अर्जुनाला ते काही कळालं नाही. अर्जुन परत आले आणि त्यांनी शनिदेवाला सांगितलं, मला काही लक्षात आलं नाही की एका ठिकाणी बाजरी पेरल्यावर देखील तिथं मक्का आली आणि मक्का पेरल्यावर ती बाजरी आली, याचा अर्थ मला काही लागला नाही. आणि म्हणून शनिदेवाने त्यांना देखील कैद केलं. त्याच्यानंतर नकुल आले. नकुल आल्यानंतर नकुल उत्तर दिशेला गेले. उत्तर दिशेला गेल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी बघितलं की त्या ठिकाणी भरपूर गायी होत्या आणि विशेषतः पांढऱ्या रंगाच्या गायी होत्या. आणि एका ठिकाणी एक गाय आपल्या पिलाला चाटत होती. चाटून चाटून अक्षरशः त्या पिलाचं रक्त निघालं होतं. आणि दुसऱ्या बाजूला एक गाय होती की तिला भूक लागली म्हणून ती आपल्याच पिलाचं दूध पित होती. नकुलाच्या काही लक्षात आलं नाही आणि नकुल परत आले आणि ते शनिदेवाला सांगू शकले नाही की नेमकं काय त्या ठिकाणी घडलं, आणि म्हणून शनिदेवाने त्यांना देखील त्या ठिकाणी कैद केलं. त्याच्यानंतर सहदेव आले. सहदेव आल्यानंतर सहदेव हे दक्षिण दिशेला गेले आणि दक्षिण दिशेला गेल्यानंतर त्यांनी बघितलं त्या ठिकाणी एक चांदीचा रुपया होता आणि त्या चांदीच्या रुपयावरती एक सोन्याचा मोठा दगड होता. आणि विशेष बाब म्हणजे तो दगड इकडून तिकडे असा डगमगत होता आणि तो खाली पडत नव्हता. पण त्याचा अर्थ काही सहदेवाच्या लक्षात आला नाही आणि सहदेव परत शनिदेवाकडे आले आणि त्यांनी सांगितलं, मला त्याचा काही अर्थ कळाला नाही. म्हणून शनिदेवाने सहदेवला देखील कैद करून टाकलं. युधिष्ठिराने बराच वेळ वाट पाहिली की आपले बंधू जे काही भीम, अर्जुन, सहदेव, नकुल बऱ्याच वेळापासून महल बघायला गेले पण अजून आले नाही, का आले नाही म्हणून ते बघण्यासाठी द्रौपदी आणि युधिष्ठिर त्या ठिकाणी गेले. तर त्यांना शनिदेव भेटले आणि शनिदेवांनी सविस्तर झालेली घटना त्यांना सांगितली आणि काय काय घडलं ते पण सांगितलं. त्याच्यानंतर युधिष्ठिर भीमाकडे गेले आणि भीमाला विचारलं, तू काय बघितलं? भीमाने सांगितलं, मी अशा अशा प्रकारच्या विहिरी बघितल्या की मोठ्या विहिरीमध्ये पाणी जर उफवून आलं तर बाकीच्या विहिरी भरतात, पण बाकी विहिरीमध्ये जर पाणी आलं तर ती मोठी विहीर भरत नाही. त्यावेळेस युधिष्ठिरांनी सांगितलं, हा कलियुगाचा प्रभाव आहे, येणारा काळ हा कलियुगाचा असणार आहे. कलियुगामध्ये एक वडील आपल्या 3 ते 4 मुलांचं पालन पोषण करतील, त्यांना नोकरीला लावतील, त्यांचं शिक्षण करतील, त्यांचा संसार करून देतील, पण 3 ते 4 मुलं मिळून आपल्या वडिलांना सांभाळू शकणार नाही, त्यांचा नीट सांभाळ करणार नाही. हे कलियुगात घडणार आहे. म्हणून एक विहीर 3 ते 4 विहिरींना भरत होती, पण 3-4 विहीर मिळून एक विहीर भरू शकत नव्हती. हा कलियुगाचा प्रभाव आहे. त्याच्यानंतर युधिष्ठिर हे अर्जुनाकडे गेले आणि अर्जुनाला विचारलं, तू काय बघितलं? अर्जुनाने सांगितलं की मी बघितलं मक्काच्या शेतामध्ये बाजरी आली आणि बाजरीच्या शेतामध्ये मक्का आली. त्यावेळेस युधिष्ठिराने सांगितलं की कलियुगामध्ये काय होणार आहे की ब्राह्मणाच्या घरी शूद्राची मुलगी, शूद्राच्या घरी वैश्याची मुलगी, वैश्याच्या घरी क्षत्रियाची मुलगी आणि क्षत्रियाच्या घरी शूद्राची मुलगी, अशा प्रकारे लग्न होतील. म्हणजे एका समाजातली मुलगी दुसऱ्या समाजामध्ये, दुसऱ्या समाजातली मुलगी तिसऱ्या समाजामध्ये असे विवाह होतील आणि अशा प्रकारे पुढे येणाऱ्या काळामध्ये समाज हा नष्ट होत जाईल. हा कलियुगाचा प्रभाव आहे. त्याच्यानंतर अर्जुनाला सोडण्यात आलं, भीमाला सोडण्यात आलं. त्यानंतर ते गेले नकुलकडे. नकुलला विचारलं, तू का बघितलं? नकुलने सांगितलं, मी गायी बघितल्या आणि विशेषतः एक गाय आपल्या पिलाला चाटत होती आणि तिचं रक्त निघालं होतं आणि दुसरी गाय भूक लागली म्हणून दूध पिण्यासाठी आपल्याच पिलाचं दूध पित होती. त्यावेळेस युधिष्ठिराने सांगितलं की जी गाय आपल्या पिलाला चाटून चाटून रक्त काढत होती, याचा अर्थ कलियुगामध्ये आई वडील आपल्या मुलांचे खूप लाड करतील, इतके लाड करतील की ते लाड म्हणजे फाजील असतील, की त्याच्यामुळे त्यांचं रक्त निघतंय म्हणजे त्यांचा विकास होणार नाही. त्यांना जे काही पाहिजे ते वेळेच्या अगोदर ते आणून देतील आणि त्यामुळे त्यांचा विकास होणार नाही. अशा प्रकारे हे आहे. आणि दुसरं जे आहे की गाय आपल्या पिलाचं दूध पिते म्हणजेच येणाऱ्या काळामध्ये मी सांगितल्याप्रमाणे मुलं आपल्या वडिलांचा आईचा सांभाळ करणार नाही, म्हणून ज्या आई आहे त्या ज्या घरी मुली दिल्या आहेत लग्न करून त्या घरी जाऊन राहतील आणि त्यांचे संसार उद्ध्वस्त करतील. हे कलियुगामध्ये घडणार आहे. आणि त्यांना पण सोडण्यात आलं. आणि शेवटी ते सहदेवाजवळ गेली. सहदेवाला विचारलं, तू काय बघितलं? तर सहदेवाने सांगितलं, मी बघितले का चांदीच्या रुपयावरती एक मोठा सोन्याचा दगड आहे. त्यावेळेस युधिष्ठिर म्हणाले, हे म्हणजे येणाऱ्या कलियुगामध्ये जे पाप आहे ते धर्माला दाबण्याचा प्रयत्न करेल, तरी देखील धर्म डगमगला तरी देखील तो त्या ठिकाणी स्थिर होण्यासाठी प्रयत्न करेल. <clears throat> म्हणजेच पापाने धर्माला कितीही दाबण्याचा प्रयत्न केला तरी देखील धर्म त्या ठिकाणी दबणार नाही. जुन्या काळामध्ये म्हणजे सतयुगामध्ये, त्रेतायुगामध्ये आणि द्वापर युगामध्ये धर्माचं रक्षण व्हावं म्हणून लोक सत्ता पाहिजे होती, पण आज सत्ता पाहिजे म्हणून धर्माचा उपयोग केला जातो. अशा प्रकारे हे कलियुगामध्ये घडेल असं युधिष्ठिरांनी सांगितलं आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी सहदेवाला देखील सोडण्यात आलं. मग अशा प्रकारे चारी बंधूंना घेऊन ज्यावेळेस युधिष्ठिर, द्रौपदी ते बाहेर आले, त्यानंतर त्यांच्यामध्ये चर्चा झाली की जर कलियुगामध्ये एवढं पाप घडणार आहे, एवढी वाईट वेळ येणार आहे, तर याच्यामधून जर बाहेर पडायचं असेल तर व्यक्तीला काय करावं लागेल? त्यावेळेस युधिष्ठिराने सांगितलं, जर व्यक्ती देवाचं नामस्मरण करेल, देवाची प्रार्थना करेल, देवाची पूजा करेल, पुण्य करेल, तर तो याच्यामधून बाहेर येईल आणि त्याला कलियुगाचा प्रभाव त्याच्यावरती होणार नाही. धन्यवाद.